डाव्या पायाने स्टँड हे करायचं. हां, आज आपल्याला आता गाडी चालू करून घ्यायची. हा ब्रेक आहे, हा लेफ्ट साईडचा जो ब्रेक आहे हा मागच्या टायरचा ब्रेक. त्याचे तीन पॉईंट आहेत, एक, दोन आणि हा तीन. दिसतंय? एक, दोन आणि हा तीन. एक आणि दोनवर आपली स्पीड कमी होते, तिसऱ्यावर गाडी पूर्ण थांबते. आलं लक्षात? एक, दोन, तीन. एक आणि दोनवर स्पीड कमी होते, तिसऱ्यावर गाडी पूर्ण थांबते. हा राईटचा ब्रेक आहे, हा समोरच्या टायरचा ब्रेक. आपल्याला फक्त लेफ्ट साईडचा ब्रेक यूज करावा लागतो, राईटचा करावा नाही लागत. आलं लक्षात? पण बाय चान्स जर लेफ्ट साईडच्या ब्रेकला काही झालं तर राईटचा ब्रेक यूज करावा लागतो. हा कसा करावा लागतो? आपण नॉर्मली काय करतो, कधी कधी ब्रेक जर लावायचा असेल हा पूर्ण ब्रेक असा लावून घेतो, पण हा ब्रेक तसा नाही लावावा लागत. तुम्ही जर हा ब्रेक असा पूर्ण जर लावला, समोरचं टायर एकदम स्लिप होतो की आपण असं, कारण गाडी झटका मारते ना, आपलं पूर्ण बॅलन्स जातो, तर आपण असं समोर करतो. तसं नाही, गरज पडली त्याचा जो एक पॉईंट आहे तर त्याचा फक्त तुम्हाला हा ब्रेक असा फक्त एवढासा यूज करावा लागतो, असं पूर्ण नाही दाबावं लागत, थोडासा फक्त, थोडासा. आलं लक्षात? आलं? असं एक्सलेटर आहे, याचे पण तीन point, stop, middle, full brake. Stop वर हे बंद आहे, मिडलवर आपली स्पीड वीस ते पंचवीसच्या दरम्यान राहते, फुल केलं की पंचवीसच्या पुढे जाते. आलं लक्षामध्ये? हे अप, हे डाऊन. याच्यामध्ये आपलं जास्त कन्फ्युजन असतं. आपल्याला काय वाटतं, आपल्याकडे गेलं की वाढतं. हा हा याच्यामध्ये कसं होतं, आपल्याकडे गेलं की वाढतं, हे समोर केलं की कमी होतं.
मला तेच झालं ते.
आपण काय आपलं कसं होतं, आपल्याला काय वाटतं, आपल्याकडे गेलं की कमी होईल, समोर केलं की वाढतं. तसं नाहीये, आपल्याकडे केलं की वाढतं, समोर केलं की कमी होतं. हे बघा, हात द्या ना.
अहो ते आपण पांढरी गाडी घेऊ ना.
हे बघा, हे अप, हे डाऊन. आलं लक्षात? अप, डाऊन. आलं? हा हा समोर. हा, हे बघा, स्टॉप, मिडल, फुल ब्रेक. आलं लक्षात? हे बघा, स्टॉप, मिडल, फुल ब्रेक.
ते वाढते काय?
हा, हे अप, हे डाऊन, हे डाऊन. आलं लक्षात? इकडे गेलं की वाढतं, इकडे गेलं की कमी होतं. हे बघा, हे अप, हे डाऊन. आलं लक्षामध्ये? Up, down. Stop, middle, full brake. Stop, middle, full brake. आलं लक्षामध्ये? हा, आता आपल्याला गाडी स्टार्ट करून घ्यायची. आता चावी बंद आहे, ऑन करायची, पूर्ण ब्रेक दाबायचा. पूर्ण ब्रेक दाबल्यानंतर हे बटन स्टार्ट बटन. हा, हे स्टार्टचं बटन आहे, हे लाईटचं बटन आहे, हे हे हॉर्न आहे, हे इंडिकेटर आणि हे लाईटचं फ्लॅशचं आहे. ते इंडिकेटर आपण जेव्हा रोडवर टर्न करतो तेव्हा तुम्हाला सांगते मी राईटला द्यायचं का लेफ्टला. हे हॉर्न आहे. आपण जेव्हा हे दोन बोटं इथं ब्रेकवर ठेवतो तर हा अंगठा आपला तिथं आला पाहिजे, असा हॉर्न चालू.
सवय लागते हॉर्नच्या. आलं लक्षामध्ये? आता आपल्याला गाडी स्टार्ट करून घ्यायची. पूर्ण ब्रेक दाबायचा, हे बटन स्टार्ट करायचं. स्टार्ट केल्यानंतर ब्रेक सोडायचा. सोडल्यानंतर हा एका पॉईंटवर ब्रेक ठेवायचा. शक्यतो आपण काय करतो माहितीये का, इकडे हाताकडे बघतो, हँडलकडे बघतो आणि असं खाली बघतो. हाताकडे बघितलं की एक्सिलेटर वाढलं जातं, हँडलकडे पाहिलं की पूर्ण हँडल असं हलतं, खाली पाहिलं की असं वाटतं की मी पडते म्हणून. तसं नाही करायचं, असं उंच वरती समोर पाहायचं. आता समजा इथून हे झाड आहे, सरळ ते झाडाकडे लक्ष द्यायचं आणि हा ब्रेक एका पॉईंटवर ठेवून थोडं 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 असं वाढवायचं. समजा एकदम असं वाढलं असा ब्रेक, आता हे बघा एकदम आता वाढलं, ब्रेक दाबला, गाडीने झटका दिला ना, हे बघा दिला झटका, दिला का झटका, तर हा ब्रेक असा एकदम दाबला की गाडी झटका मारते. तर त्याच्यामुळे काय करायचं, थोडासा हळू आता बघा गाडी आता मारला का झटका, आता मारला. ब्रेक हा लावताना एकदम असा नाही दाबायचा, हळू हळू पूर्ण दाबायचा पण हळू दाबायचा, म्हणजे गाडी झटका नाही मारत. कारण की गाडीने झटका मारला की मग गाडी स्लिप होते. आलं लक्षात?